कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेडमध्ये नदीजवळ आढळली संशयास्पद पिशवी, स्थानिकांमध्ये सुरुवातीला भीतीचं वातावरण, पोलिसांनी केली घटनेची तात्काळ चौकशी. कोकणात भात कापणीची धामधूम, यंदा उत्तम भात पिकाची आशा, आधुनिक यंत्रांनी वेगवान कापणी, अचानक पावसामुळे शेतकरी मात्र हैराण. दिवाळीसाठी बाजारपेठांमध्ये लगबग, आकाशकंदिलांनी बाजारपेठा उजळल्या, विविध कंदिलांना ग्राहकांची पसंती, सणाचा उत्साह द्विगुणित. आणि रसाळगडावर घरडा संस्थेचा स्तुत्य उपक्रम, वृक्षारोपण, स्वच्छता, गडसंवर्धन मोहीम, विद्यार्थ्यांचा सामाजिक कार्यात सहभाग, डॉक्टर घरडांना अनोखी श्रद्धांजली. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड खारी मार्गावरील देवणे पुलाखाली नारंगी नदीपात्रात एका बंद पिशवीतून रक्त वाहत असल्याचे काही स्थानिकांच्या निदर्शनास आले. या प्रकारामुळे परिसरात तात्काळ खळबळ उडाली. यापूर्वी याच ठिकाणी गोवंश प्राण्यांचे अवशेष आढळले असल्यानं नागरिकांमध्ये सुरुवातीला भीती आणि संशयाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे या घटनेमुळे नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमा झाले होते. माहिती मिळताच खेड पोलीस स्टेशनचे निरीक्षक सचिन अहिरे आपल्या पथकासह तात्काळ देवणे पुलाखाली पोहोचले. पोलिसांनी सावधगिरीनं त्या पिशवीची तपासणी केली. तपासणीत पिशवीत एक लहान मृत रेडकू असल्याचं निष्पन्न झालं. प्राथमिक तपासात कोणीतरी मृत जनावराची विल्हेवाट लावण्यासाठी त्याला नदीपात्रात फेकले असावे असे समोर आले. पोलिसांनी वस्तुस्थिती स्पष्ट केल्यानंतर नागरिकांचा गैरसमज दूर झाला. पोलीस निरीक्षक सचिन अहिरे यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले. सध्या मृत रेडकूचे अवशेष शवविच्छेदनासाठी पशुवैद्यकीय दवाखान्यात पाठवण्यात आले आहेत.
ती माहिती मिळताच आम्ही तात्काळ घटनास्थळी गेलो आणि ते जे पोतं होतं त्याच्यामध्ये जे जनावराचा मृतदेह होता तो खात्री करण्यासाठी आम्ही तात्काळ वैद्यकीय रुग्णालय येथे घेऊन आलो आणि त्याची तपासणी केली. ते काही गोवंश नाही, ते एक म्हशीचं मेलेलं रेडकू आहे. त्याच्यामुळे मी संपूर्ण आपल्या जनतेला एक आव्हान करतो की कुठल्याही प्रकारचा गैरसमज, अफवा पसरू नये, शांतता राखावी. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गोवंश नाही.
अंधश्रद्धेचं भीषण रूप पुन्हा एकदा समोर आलंय. अलिबाग तालुक्यात एका कुटुंबाला तब्बल 4 वर्षांपासून वाळीत टाकण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एका मांत्रिकाच्या सांगण्यावरून ग्रामस्थांनी या कुटुंबावर देवदेवस्कीचा आरोप केलाय आणि त्यांना समाजातून पूर्णपणे बहिष्कृत केलाय. अलिबाग तालुक्यातील रामराज खैरवाडी गावात ही घटना घडली आहे. 2019 मध्ये धर्मा गडखळे यांच्या मुलाचा मृत्यू झाल्यानंतर पाटवाडी गावातील मांत्रिकांनी दरोडा कुटुंबावर देवदेवस्कीचा आरोप केला. यानंतर सप्टेंबर 2021 मध्ये झालेल्या गावकीच्या बैठकीत दरोडा कुटुंबाला 60,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. हा दंड भरण्यास नकार दिल्यानं संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. धक्कादायक म्हणजे या कुटुंबाशी कोणीही बोलल्यास त्याला 5,000 रुपये दंड आणि माहिती देणाऱ्यास 1,000 रुपये बक्षीस देण्याची घोषणा देखील करण्यात आली होती. 4 वर्षांपासून हा सामाजिक बहिष्कार सहन करणाऱ्या दरोडा कुटुंबानं अखेर रेवदंडा पोलिसात धाव घेतली. यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सामाजिक बहिष्कार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तब्बल 33 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रेवदंडा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतात. या घटनेमुळे ग्रामीण भागात अंधश्रद्धा किती खोलवर रुजली आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. कोकणातील शेतकरी बांधवांसाठी सध्याचा काळ म्हणजे भात कापणीचा महत्त्वाचा हंगाम. यंदा वेळेवर पाऊस झाल्याने आणि पोषक वातावरणामुळे भाताचं पीक खूप चांगलं आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसतंय. लांजा तालुक्यासह कोकणातील विविध भागांमध्ये सध्या भात कापणीची लगबग सुरू आहे. अनेक शेतकरी पारंपरिक पद्धतीनं भात कापणी करतात, तर काही ठिकाणी आधुनिक यंत्राचा वापर करून वेगानं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सकाळपासून शेतांमध्ये शेतकऱ्यांची लगबग सुरू होती. आपल्या मेहनतीचे फळ पदरात पडणार याचा आनंद त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. मात्र आठवडाभर विश्रांती घेतलेल्या पावसानं दुपारच्या वेळी विजांच्या गडगडाटासह अचानक हजेरी लावली. यामुळे भात कापणीत गुंतलेल्या शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली. लांजा तालुक्यातील अनेक गावांना या वादळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. हातातोंडाशी आलेलं पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी मिळेल त्या मार्गाने धावपळ केली आहे. या अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या निमित्तानं रत्नागिरी शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये लगबग सुरू झाली आहे. सर्वत्र दिव्यांची रोषणाई आणि आकर्षक आकाशकंदिलांनी बाजारपेठा उजळून निघाल्या आहेत. दिवाळीच्या स्वागतासाठी नागरिकांची खरेदीसाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. घरोघरी स्वच्छता, रंगरंगोटी यांसारख्या कामांसोबतच घराला सजवण्यासाठी विविध प्रकारचे आकाशकंदील खरेदी केले जात आहेत. आपल्या घराला सुंदर आणि आकर्षक रूप देण्यासाठी प्रत्येक जण आवर्जून कंदील खरेदी करत आहे. बाजारात सध्या विविध रंगांचे, डिझाईन्सचे आणि आकारांचे आकर्षक आकाशकंदील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कागदी, कापडी, प्लास्टिक, वॉटरप्रूफ यांच्यासारख्या अनेक प्रकारांमध्ये हे कंदील दुकानांमध्ये सजले आहेत. षटकोनी, डायमंड स्टार, चौकोनी कंदिलाबरोबरच जाणता राजा आणि स्वामी समर्थ फोटो फ्रेम असलेले कंदीलही ग्राहकांना विशेष आकर्षित करत आहेत. लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे कंदील मोठ्या प्रमाणात आवडत आहेत. 100 रुपयांपासून ते अगदी 1000 रुपयांपर्यंत वेगवेगळ्या किमतींचे कंदील बाजारात उपलब्ध आहेत. पारंपरिक कंदिलासोबतच आधुनिक डिझाईन्सना देखील चांगली मागणी आहे. दिवाळीच्या या खरेदीमुळे सणाचा उत्साह अधिकच वाढला आहे. हे आकर्षक आकाशकंदील घरोघरी, दुकानांवर आणि गल्लीबोळात लावल्यानं संपूर्ण परिसर दिवाळीच्या रोषणाईनं उजळून निघेल आणि सणाचा आनंद द्विगुणित होईल.
आज 15 ऑक्टोबर रोजी जागतिक अंध दिनानिमित्त खेड शहरात एक विशेष रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. Lions Club of Khed City आणि सहजीवन शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमानं हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. मंडणगड घराडी येथील स्नेहज्योती अंधविद्यालयातील दृष्टीहीन मुलांनी या रॅलीत मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. तीनबत्ती नाका येथील मधुप्रिया प्रोडक्ट्सपासून तटकरी सभागृहापर्यंत ही रॅली काढण्यात आली, ज्यामुळे शहरात एक सकारात्मक संदेश पोहोचला. यावेळी लायन्स क्लबचे मिलिंद तलाठी यांनी मुलांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी जागतिक अंध दिनाचे महत्त्व आणि या रॅलीमागील उद्देश सर्वांना सांगितला. दृष्टीहीन व्यक्तींच्या समस्यांबद्दल समाजात जनजागृती करणे हाच या आयोजनाचा मुख्य हेतू होता. याप्रसंगी स्नेहज्योती अंधविद्यालयाचे प्रमुख उत्तम कुमार जैन, सेन गुप्ता मॅडम, सुरेश चिकणे, डॉक्टर मरकड, उत्तम कांबळे, विवेक कदम, शैलेश धारिया यांच्यासह सहजीवन शाळेचे शिक्षक आणि NCCचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे दृष्टीहीन व्यक्तींबद्दल सहानुभूती आणि सन्मानाची भावना वाढीस लागण्यास मदत होईल. पेणमध्ये डोळ्यांचे आरोग्य जपण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. पेण तहसीलदार कार्यालयाच्या सभागृहात मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल आणि पेण तहसीलदार कार्यालय, पेण पोलीस स्थानक, प्रीती सहयोग सेवा केंद्र आणि शिक्षक सोसायटी पेण यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर पार पडलं. तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी प्रांत प्रवीण पवार, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, नायब तहसीलदार नितीन परदेशी, शिबिर संयोजक विनोद पाचघरे आणि आयोजक तुकाराम म्हात्रे यांच्यासह अनेक शासकीय अधिकारी उपस्थित होते. या शिबिराचा मुख्य उद्देश पेण तालुक्यातील शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांसह पोलीस कर्मचारी, महसूल कर्मचारी, पंचायत समिती आणि नगर परिषद कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना डोळ्यांच्या विकारांवर मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा लाभ मिळवून देणे हा होता. तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी सर्वांना या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. अनेक नागरिकांनी या संधीचा लाभ घेत आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली. अशा आरोग्य शिबिरांमुळे समाजात आरोग्यविषयक जनजागृती होते आणि गरजू लोकांना वेळेत उपचार मिळण्यास मदत होते.
सर्व कर्मचारी ठेवलेले आहे. या ठिकाणी तहसील ऑफिसचे कर्मचारी असतील, पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, sub registrar office, treasury office आणि फॉरेस्ट ऑफिस असं सर्व कर्मचाऱ्यांना इथं आज दुपारी 2 वाजेपर्यंत डोळे तपासणीसाठी मोफत व्यवस्था चॅरिटेबलने ठेवलेली आहे.
कर्मचारी कुठेतरी फायदा घेतील, परंतु कुटुंबीय घरी राहतात, त्यांच्यासाठी हे आयोजित आहे. आणि बाहेरचे लोक आले तरी आम्ही घेऊ, आज काही प्रश्न नाही आहे. आणि अशा तऱ्हेने हे यशस्वी व्हायला पाहिजे शिबिर. मुळात कॅटरॅक्ट ऑपरेशन आम्हाला महत्त्वाचं आहे. पंतप्रधानांनी अलीकडे देशव्यापी हे समारंभ आता आयोजित करायला लागले, कारण देश ह्या कॅटरॅक्टपासून मुक्त करत आहे. त्यांनी ह्या 2 महिन्यापूर्वीच ही घोषणा केलेली आहे. आम्ही गेल्या 15 वर्षापासून हे करतो काम आणि आतापर्यंत 3-4 हजार केसेस झाल्यात.
आमच्या आयोजनामुळे गावाकडे पण घेतो. कुठेही तुम्ही बोलवा तरी आम्ही मोफतच येतो. तुमच्या गावाला बोलवले तरी पण मोफत आणि इथे सामूहिक हॉलमध्ये ठेवला तरी पण मोफतच.
रत्नागिरी जिल्ह्यातील ऐतिहासिक रसाळगडावर नुकताच एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. पद्मश्री डॉक्टर के. एच. घरडा यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology च्या राष्ट्रीय सेवा योजना युनिटने सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. या उपक्रमांतर्गत रसाळगडावर वृक्षारोपण करण्यात आले. आंबा, काजू यांसारख्या विविध प्रजातींची झाडे लावून निसर्ग संवर्धनाचा संदेश देण्यात आला. तसेच महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून स्वच्छ भारत अभियानांतर्गत ऐतिहासिक किल्ल्याची स्वच्छता करण्यात आली. किल्ल्याच्या ऐतिहासिक वारशाला जतन करण्याच्या उद्देशानं गडसंवर्धनावर आधारित पोवाडा गायन आणि वक्तृत्व स्पर्धाही घेण्यात आल्या. या उपक्रमामध्ये 36 NSS स्वयंसेवकांनी उत्साहानं सहभाग घेतला. स्थानिक रसाळवाडी ग्रामस्थ आणि श्री झोलाई वाघजाई देवी मंदिर समितीच्या सदस्यांनी या कार्याला मोलाचं सहकार्य केलं. घरडा इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर PB Patil यांच्या संकल्पनेतून आणि प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम यशस्वी झाले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धन, सामाजिक जबाबदारी आणि ऐतिहासिक वारसा जपण्याची प्रेरणा निर्माण झाली, असा विश्वास संयोजकांनी व्यक्त केला. रायगड जिल्ह्यातील रोहा येथे सुदर्शन केमिकल्स इंडस्ट्रीज लिमिटेडने पत्रकारांसाठी विशेष स्नेह मेळावा आणि संवाद कार्यक्रम आयोजित केला. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आपल्या भाषणात आवटे यांनी रोहा येथील सुदर्शन कंपनीचा प्रारंभ प्रेरणादायी आहे. भारताचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर CD Deshmukh आणि सुदर्शन कंपनीचे नाते अत्यंत जवळचे आहे. 1952मध्ये सुदर्शनच्या स्थापनेवेळी CD देशमुखांची स्वाक्षरी होती असं सांगितलं. आंदोलने आणि चळवळी करा, पण त्यामुळे उद्योग जाता कामा नयेत. उद्योगांवर अनेकांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालतो, त्यामुळे सकारात्मक वातावरण महत्त्वाचं आहे. विनाकारण त्रास दिल्यास कंपन्या जिल्ह्याबाहेर जाऊ शकतात, याची जाणीव सर्वांनी ठेवावी. मात्र उद्योगांमध्ये देखील दानशूरता आणि सामाजिक दायित्व असावे. पत्रकारांना संबोधित करताना आवटे यांनी हे मार्गदर्शन केले. यावेळी सुदर्शन कंपनी महिला सक्षमीकरण, शाळा आणि पर्यावरण यांसारख्या उपक्रमातून आपले सामाजिक दायित्व पूर्ण करत असल्याचे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. कार्यक्रमात सर्व पत्रकारांचा सन्मान झाला. तसेच मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर यांचाही सत्कार करण्यात आला. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त माझे कोकण.